नमस्कार, जय महाराष्ट्र. गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. दिनांक 9 ऑगस्ट, 9 ऑगस्ट 2024, स्थळ कोलकाता. जगाचा घाव भरणाऱ्या एका देवदूतावरच घाव झाला, जगाचा घाव भरणाऱ्या एका देवदूतावरच घाव झाला. राक्षसी वासनेने एका डॉक्टरवरच अत्याचार झाला, राक्षसी वासनेने एका डॉक्टरवरच अत्याचार झाला. म्हणूनच मी म्हणते, नको आता पोकळ आश्वासन, आता पाहिजे फक्त कठोर शासन, आता पाहिजे फक्त कठोर शासन. बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष्य आम्हा, बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष्य आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही, माझाच देश आता माझ्यात राहत नाही. गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. मित्रांनो, किडे, मुंग्या, पशुपक्षी, राने वने, झाडे झुडपे यांच्या पसरात जगण्यापेक्षा थोडासा तर्क मेंदू आणि दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो म्हणजे माणूस. जीवशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा या चार बोटांपासून वेगळा झाला आणि ज्याच्या जीवावर हा कर्तृत्वाचा डोलारा उभा राहिला तो म्हणजे माणूस. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोचला, त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोचला. त्यानं नद्या अडवल्या, जंगले तोडली, समुद्र काबीज केला आणि इथंच सगळा घोळ झाला. त्यानं जंगलं तोडली पण त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्यानं नद्या अडवल्या पण मनातले प्रेमाचे झरे अटले. त्यानं विशाल समुद्रावर राज्य केलं पण मनात संकुचित डबकं तयार झालं. एकीकडे त्याने ग्रह ताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या पण दुसरीकडे त्याच्या संवेदनांना ग्रहण लागलं. अहो, आज तुम्ही कोणते वर्तमानपत्र काढा, व्हॉट्सअप ओपन करा, फेसबुक बघा, इंस्टाग्राम ओपन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल. ती गर्दी असते माणसांची, जी थंड असते आया बहिणींची अब्रू लुटताना. आज मातींच्या भिंतींना सिमेंटचा ओलावा आला पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुद्रे उडावा असा उडून गेला. आपल्या बहिणाबाई चौधरी याच माणसांना उद्देशून म्हणतात, मानसा मानसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला माणसाचा काणूस. या जाती धर्माच्या गर्दीत जो मी भारतीय आहे अशी ओळख करून देईल, रस्त्यावर भीक मागणाऱ्या मुलाच्या हातात जो पाटी पेन्सिल देईल आणि जिथे प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल तिथे दिसेल आपल्याला हा माणूस. आणि पुन्हा या विषयावर बोलण्याची गरज पडणार नाही, कारण ती गर्दी असेल माणुसकीची, माणसांची, अस्सल माणसांची. रामकृष्ण हरी.